श्री कार्यसिद्धी लंबोदर गणपती प्रतिष्ठानच्या वतीनं श्री गणेश जन्मोत्सव सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला.
शुक्रवार पेठेतील श्री कार्यसिद्धी लंबोदर गणपती प्रतिष्ठानच्या वतीनं गणेश जन्मोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी महिलांच्या उपस्थितीत अथर्व शीर्ष पठण करण्यात आलं. त्यानंतर श्रींच्या मूर्तीला महारुद्राभिषेक करून दुपारी 12 वाजता नवदाम्पत्यांच्या हस्ते पाळणा कार्यक्रम झाला. सायंकाळी मंडळाचे पदाधिकारी अमित काबणे यांच्या हस्ते सपत्नीक श्रींची महाआरती होऊन महाप्रसादास सुरुवात झाली. यावेळी 4000 गणेश भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. गणेश जन्मोत्सव सोहळा यशस्वी करण्यासाठी प्रमोद पुकाळे, राम क्षीरसागर, बसवराज सड्डे, मनोज पुकाळे, सदानंद मैंदर्गी, नागेश कणगी, आनंद बळुर्गी, सोमनाथ निंबाळे, विनय काबणे, बसवराज चितली, भैया शेळके, राज कल्याणी, बंटी सावंत, श्रीशैल त्रिकप्पा, यश तिप्रादी, अमरीश पुकाळे, मल्लीनाथ पाटील, मल्लीनाथ आळंगे, मनोज गोकाई, ओंकार गुरव, रोहन पुकाळे, सुमित काबणे, जयंत त्रिकप्पा, धनंजय भास्कर, अजिंक्य सास्तूर आदींनी परिश्रम घेतले.
गणेश जन्मोत्सव निमित्त श्री कार्यसिद्धी लंबोदर गणपती प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या 40 ते 50 वर्षापासून 4 ते 5 हजार लोकांसाठी या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात येत असते. सकाळी 12 वाजता नवदाम्पत्याच्या शुभ हस्ते या ठिकाणी पाळणा कार्यक्रम झाला आणि 7 वाजता या ठिकाणी दाम्पत्याच्या शुभ हस्ते महापूजा होऊन या ठिकाणी महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. गेल्या या भागातील ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तींनी ही परंपरा चालू केली. आज आम्ही सर्व युवक असू दे किंवा वयस्कर लोक असू दे किंवा ज्येष्ठ असू दे, आज ही परंपरा आम्ही अखंडपणे या ठिकाणी चालू ठेवलेली आहे. मी आज एकच सांगू इच्छितो की या ठिकाणी ज्या दानशूर व्यक्तींनी जे गेल्या आम्हाला 40 ते 50 वर्षापासून या महाप्रसादाला सहकार्य करत असत, असं सहकार्य आमच्या कार्यसिद्धी लंबोदर गणपतीच्या सोबत असू दे आणि आपण या ठिकाणी जोपर्यंत ह्या शरीरात आमचा जीव आहे त्या कार्यसिद्धी लंबोदर गणपती प्रतिष्ठान ही अखंडितपणे महाप्रसाद या ठिकाणी सुरू राहील. मी या गणपती चरणी वंदन करून एवढं सांगू इच्छितो आणि सर्व सोलापूरवासींना गणेश जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.